हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 8 वाजलेले आहेत आणि इकडे लिंबूचे पानं टाकून मी डिकॉक्शन चहा बनवून घेतलेला आहे आणि मला भाजीची तयारी संगसंगच करायची होती, नंतर खूप लेट होत आहे म्हणून मी इकडं शिमला मिरची घेतलेली आहे, दोडके घेतलेले आहेत आणि छोटे छोटे जे कांदे आहेत ना, म्हणजे कांदे संपलेले आहेत आणि जे छोटे छोटे आहेत ना ते राहिले आहेत. म्हणजे अगोदर आपण जे मोठे असतात ते घेतो, कारण घाई गडबड प्रत्येक वेळी असते आणि मोठा कांदा घेतला तर थोडंसं लवकर ते म्हणजे चिरणं होतं, छोट्या छोट्यामध्ये वेळ जास्त लागतो म्हणून सगळी छोटीच राहिलेली आहेत. आता काही ऑप्शनच नाही आहे. तर सगळ्या छोट्या कांद्यावरची साल काढली, एकदम काळपट आहेत म्हणून धुवून घेते मी. तर सगळ्याच भाज्या मी धुवून घेतलेल्या आहेत आणि इकडे सगळ्या भाज्या मी अगोदर चिरून घेते. म्हणजे हे चिरण्याचं काम झालं की मग भाजी बनवायला वेळ लागणार नाही आपल्याला. म्हणजे भाजी चिरणं मला खूप मोठं काम वाटतं. तर इकडे दोडका, शिमला मिरची, 2 टोमॅटो घेतलेले आहेत मी आणि खूप सारे कांदे घेतलेले आहेत, कढीपत्ता, कोथिंबीर, सगळीच तयारी मी करून घेतली. म्हणजे जे जे आता बनणार, वरण बनणार, भाजी बनणार, आणखीन आपल्याला काय काय बनवायचं आहे त्या हिशोबानं चिरून घेत आहे. कारण आता थांबल्या थांबल्याही होत नाहीत कामं, नंतर खूप थकवा मला येत आहे म्हणून जी भाज्या वगैरे चिरण्याचं काम ज्यामध्ये जास्त वेळ लागतो अशी कामं मी निवांत बसून करत असते, इळतीवरती चिरत असते. तर इकडं सगळं चिरून झालेलं आहे. आता आता पटकन भाजी बनवते, वरण बनवते आणि इकडं चहाही मी घेतलेला आहे. तर अगोदर जेही भांडे झालेले आहेत ना ते सगळं खाली काढून ठेवले. या वेळेमध्ये ना सगळ्या ताईंना खूप कामाचा लोड आहे. एकतर स्वयंपाक पाणी, आपले रेग्युलर कामं हे तर असणार आहेत. आता दसऱ्याची साफसफाई हे पण सुरू होणार आहे. मी आणखीन स्टार्ट केलेलं नाही आहे. म्हणजे जसं आता एक एक कामं मी करत आहे. जसं तुम्ही बघितलं बाथरूमचा जी जिने आहे वरचा, तिथं खूप सारा मी ठेवलेलं होतं, ते काढलेलं आहे, सगळं व्यवस्थित ठेवलं. म्हणजे एक एक कामं आम्ही आवरत आहोत. नंतर ते करायला म्हणजे आता खूप गोंधळ होतो, ते पण काम हे पण काम. आता घरची साफसफाई किचनमध्ये तर निवांत 2 दिवस लागणार आहे, तितका पसारा इथं भरून ठेवलेला आहे. तर यामध्ये ते पण मग खूप गोंधळ होणार आहे. तर म्हटलं आता वेळ आहे, जसं आता ही जेवणं खाणं जी दुपारची थोडीफार कामं मी आवरते, मग त्यानंतर मी फ्री असते एक 2-3 तास. तर जसा वेळ भेटत गेलं तशी मी कामं आवरत आहे आणि कशा पद्धतीनं करत आहे ते मी शेअर पण करत आहे. तर एकच म्हणेन, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. आणि हो, दररोज दुपारी 2:30 वाजता माझे व्हिडिओ येतात, तर व्हिडिओ जरूर बघा. इकडे मी दोन्ही कढया ठेवलेले आहेत, म्हणजे मला सगळं सगळं ही कामं करायचे, थोडंसं लवकर किचनपासून फ्री व्हायचं आहे, कारण भरपूर वेळ आपण किचनमध्ये घालवतो, मग त्यानंतर देवपूजा आणि जे आपली रेग्युलर कामं, कपडे भांडे, त्यामध्येच मला 12-1 वाजत आहेत. मग त्यानंतर काही आता वेगळी कामं काढायची, काही एक्स्ट्राची कामं काढायची, मग त्यामध्ये वेळ भेटत नाही असं होत आहे.
तर मी अगोदर जेही आता स्वयंपाक आहे ते थोडंसं लवकर मी आवरून घेते, म्हणजे संग संग करत असते. दोन्ही साईडला कढाई ठेवलेल्या आहेत. तर इकडे वरणालाही तडका दिलेला आहे आणि इकडे भाजीसाठीही मी फोडणी तयार करून घेतलेली आहे. म्हणजे कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, लसूण टाकलं, कढीपत्ता टाकला, परतून घेतलं. नंतर हळदी पावडर, धना पावडर आणि दोडक्याच्या फोडी मी अगोदर टाकलेल्या आहेत आणि परतून घेऊया. नंतर टाकलेत मी बाकीचे मसाले, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. ही भाजी ना खूप छान बनते, म्हणजे जेव्हा काही सुचत नाही किंवा ऑप्शन नाही त्यावेळी मी मिक्स भाजी बनवत असते आणि भाजी सगळ्यांना खूप आवडते म्हणून मी अधूनमधून बनवतच असते. म्हणजे एक 3-4 दिवस गेले की मिक्स भाजी बनवायचं. सगळ्यात मोठं टेन्शन आपल्याला भाजीचंच असतं. तर इकडे बघू शकता भाजी बनलेली आहे, वरणही बनलेलं आहे. नंतर मी मसाला टाकला, म्हणजे हा एव्हरेजचा मसाला आहे, म्हणजे कुठल्याही भाजीला आपण टाकू शकतो, खूप छान टेस्टी भाजी बनते. किंवा सुहाना मसाला तो पण खूप छान असतो. पण जेव्हा मी कॅन्टीनला गेलो होतो बिदरला तेव्हा हा मसाला आणलेला आहे, खूप छान, मला खूप आवडला. मी नंतरही आणायला लावलेला आहे तेच. आणि इकडे थोडासा अर्धा अर्धा चमचा मी मसाला टाकला वरणामध्ये, भाजीमध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे, म्हणजे भाजी छान आळून येते, चवीला पण छान होते. नंतर पाणी टाकलेलं आहे, कमी गॅसवरती भाजी बनत राहील तोपर्यंत मी हा पसारा आवरते. म्हणजे पसारा आता किचनमध्ये असे झाले ना, डबे डुबे खूप सारे झालेले आहेत, म्हणजे कुठलेही व्यवस्थित नाही, सगळे विक्रमाळ झालेले आहेत. आणि एकच डोक्यात विचार आहे की आता करायचंच आहे, आता काढायचंच आहे, त्यामुळे ना मी काहीच काढत नाही, सगळं जिथल्या तिथंच पडलेलं आहे. कारण आता चलत असं ना आपल्या डोक्यात की आता काढायचं आहे, असू दे त्याच वेळेला काढूया, त्याच वेळेला काढूया, मग सगळं तसंच ठेवलेलं आहे. तर असं इकडे मी घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या, म्हणजे मी सुशेला बनवणार आहे, म्हणजे सुशेला किंवा पोहे रविवारी म्हणत असतात. तर यांना विचारलं की पोहे बनवू का, तर म्हणत आहेत पोहे नको, त्याने ॲसिडिटी लवकर होते म्हणून नगं म्हणत आहेत. तर म्हटलं नंतर सुशेला बनवूया, पण मी अगोदर पोह्याचीच पूर्ण तयारी केलेली होती. हिरवी मिरची घेतली, कांदा खूप सारा मी एकत्र चिरून घेतलेला आहे, फक्त हिरवी मिरची मी चिरायची ठेवलेली आहे. आणि इकडे बघू शकता भाजी पण मस्त बनलेली आहे. एक वेळा मी परतून घेतलं, कमी गॅसवरती आणखीन थोडा वेळ ठेवलेला आहे. वरणाला पण उकळी आलेली आहे. जेही स्वयंपाक बनेल सगळा उचलून मी खाली ठेवत असते. आणि पोहे पण मी काढून घेतलेले आहेत, म्हणजे इथं काचेच्या भरण्या ठेवले त्यामध्ये पोहे आहेत, मग ते खाली काढलेले नाही कारण मला घाई गडबड खूप असते आणि त्यामध्ये माझ्या हाताहून सांडा लवंडा होतच असतो, मग ते भरणी पडली मग ते पूर्ण चुरा होणार आहे त्याचा, म्हणून ते खाली घेतलेले नाही आणि भरलेली पण होती, म्हणून फक्त पोहे मी हाताने 2 मुठी काढून घेतलेले आहे. तर पोहे बनवण्याची पूर्ण तयारी मी करून घेतली. तेवढ्या त्यांचा फोन आलेला होता, म्हणत होते की पोहे बनवू नको, सुशेला बनव किंवा उपमा बनव. तर ठीक आहे म्हटलं, आता सुशेला किंवा उपमाच बनणार. तर इकडे बाबांचं पाणी संपलेलं होतं, पाणी गरम केलेले आणून ठेवलं, अर्धवट झाकलेले म्हणजे पाणी गार होत राहील. आणि मुरमुऱ्याचे जे पिशव्या आहेत ना मी तिकडच्या रूममध्ये ठेवत असते, कारण खूप स्पेस धरतात इकडे किचनमध्ये, म्हणून तिकडे ठेवते मी जे एक्स्ट्राचं असतं. तर एक पिशवी घेऊन आलेली आहे, अर्धा अर्धा किलोच्या पिशव्या आहेत. तर आता सुशेलाच बनणार, तर मुरमुरे काढून घेते आणि बाकीची सगळी तयारी केली. म्हणजे जे पोह्याला आपण टाकतो तेच आपल्याला सुशेला टाकायचं, जसं कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर ही सगळी तयारी मी अगोदरच करून घेतलेली आहे. जोपर्यंत मी सुशेला बनवेन तोपर्यंत दिनेश पण येईल. म्हणजे दिनेश घरी असला की त्याच्या दिवसातनं 10 एरजाऱ्या होतात, घरी गॅरेजला, घरी गॅरेजला, म्हणजे काही आणायचं आहे आणून देतो, काही न्यायचं आहे नेतो, हेच काम असतं दिवसभर त्याचं. आणि अधूनमधून मी पण काहीतरी काढत असते, त्यामध्ये त्याची मदत भेटत असते. म्हणजे दररोज कॉलेजला जातो आणि ज्या दिवशी घरी असतो त्या दिवशी मात्र सगळीकडे त्याची कामं सुरू असतात. पप्पाची मदत करतो, मम्मीची करतो, बाबांची करतो, सगळ्यांचीच मदत करण्यामध्ये लागलेला असतो. तर आलेला आहे, तर म्हटलं अगोदर जेवण कर जोपर्यंत मी सुशेला बनवते. तर दूध घेऊन आलेलं आहे, तर अगोदर मी दूध गरम काय ठेवलेलं आहे. भाजी बनली, वरण भात बनलेला आहे, जी दिनेशचं फेवरेट आहे आणि इकडे सुशेला पण बनत आहे. तर मुरमुरे मी घेतलेले आहेत आणि यामध्ये खूप सारं पाणी टाकलं आणि पाण्यामध्ये छान मी भिजवलेले आहेत आणि गच्च दाबून पूर्ण पाणी पिळून काढलेलं आहे आणि एका ताटलीमध्ये मी मुरमुरे काढून ठेवलेले, भिजवलेले. आता इकडे हिरव्या मिरच्या चिरून घेत आहे मी, म्हणजे टोमॅटो, कांदा, कढीपत्ता सगळे मी ताटलीत घेतलेले, कोथिंबीर घेतलेले आहे आणि इकडे भाजीला आणखीन एक वेळा मी परतून घेतलेला आहे. म्हणजे मॉर्निंगला असाच गोंधळ असतो स्वयंपाकाचा, सगळ्यांचं जेवण खाणं. एक वेळचं जेवण झालं की मग त्यानंतर मी थोडंसं निवांत करते, म्हणजेच बाकीची जी कामं आहेत ना मी थोडीफार आवरते, कारण या वेळेमध्ये हाच गोंधळ असतो. तिकडे भाजी बनलेली आहे, तर वरून मी एक चमचा कसुरी मेथी हाताने चोळून टाकलेली, फ्लेवर छान येतो. आणि यावेळेस ना ही कसुरी मेथी आणलेली आहे, म्हणजे छान आहे, याची पॅकिंग पण छान आहे आणि मी हे जे कसुरी मेथी आहे ते पण खूप छान आहे, म्हणजे छान क्वालिटीचे आहे. तर इकडं झालेली आहे भाजी आणि जे मुरमुऱ्याची पिशवी होती त्यामधले थोडेसे मुरमुरे मी घेतले, बाकीचे बांधून इथंच ठेवलेत किचनमध्ये, म्हणजे नंतर काही बनलं तर इथल्या इथं घेता येईल. तर दिनेश इकडे जेवायला वाढून घेत आहे. मी म्हटलं सगळं खाली ठेव इथं आणि निवांत बसून जेवण कर, तर नाही इथंच थांबायचं आणि इथंच घ्यायचं आणि इथंच बसायचं, तर कुठं बसणार, सगळं इथंच ठेवलेलं आहे मी. तर म्हटलं तुझी जागा कुकर आणि कढायाने घेतलेला आहे, तू निवांत खाली बस. तर आता खाली बसत आहे. तिकडे मी ठेवलेले आहे कढई, कढई गरम होत आहे तोपर्यंत मी बाकीची सगळी तयारी इकडं करून एका प्लेटात काढून घेतलेला आहे. आणि इकडं आमचे राजकुमार घेत आहेत तूप, तुपाशिवाय जेवण होत नाही. आता साय पण जमा झालेली आहे. तर आता या कामाच्या गोंधळामध्ये बघूया त्याचा मुहूर्त कधी लागेल. म्हणजे जे तूप बनलेलं होतं ते आता संपलेलं आहे, म्हणजे काही रेसिपी बनल्या परत आता जेव्हा गौरी आलेल्या होत्या तेव्हा तुपाचे दिवे 16 दिवे प्रज्वलित केले जातात आणि जेवणामध्ये पुरणपोळी वगैरे बनलेली होती आणि बिना तुपाची पुरणपोळी तर खाल्ली जात नाही, तर त्यामुळे ते सगळंच तूप संपलेलं आहे. आता साई जमा झालेली आहे, आता बघूया आता ते लोणी बनवणं आणि तूप करणं कधी होतं. तिकडे दूध गरम झालेलं आहे, तर चहा बनत ठेवलेला आहे मी. कामाचा कितीही गोंधळ असो चहा मात्र यावेळेत बनतो, म्हणजे जेव्हा ताजं दूध येतं तेव्हा. अगोदर मी मॉर्निंगला डिकॉक्शन चहा घेतलेला आहे आणि आता दुधाचा चहा बनत आहे. तर दूध ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी चहा पावडर आणि साखर टाकलेली आहे. आणि इकडे कढईमध्ये 2 चमचे तेल, मोहरी जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला, खूप सारा कांदा, हिरवी मिरची टाकलेली आहे. सुशेलांना खूप झटपट बनतो आणि सगळ्यांचा फेवरेट आहे, खूप आवडतो. मला पण सुशेला खूप आवडतो. जेव्हाही काही सुचत नाही नाश्त्यामध्ये काय बनवायचं त्यावेळेस मी सुशेला बनवते, कारण बनवायलाही सोपं आणि खाण्यासाठी चविष्ट. तर थोडीशी साखर टाकली म्हणजे चव छान येते. आणि इकडं मुरमुरे जे भिजवले त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ आणि थोडंसं शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे. आपण साबूत शेंगदाणे डाळवं टाकू शकता, पण सगळ्यांना दाताचा प्रॉब्लेम, त्यामुळे शेंगदाणे वाटून टाकते, पण ते पण संपलेलेच मी भाजीला टाकलं हे वाटण. तर थोडंसं राहिलं होतं ते टाकलं मी, इकडं मिक्स करून घेतलं. तोपर्यंत कांदा पण परतून झालेला आहे, म्हणजे एकदम गोल्डन ब्राऊन करायचा आणि हलकासा कच्चेपणा गेला की त्यामध्ये मी हळदी पावडर टाकलेली आहे आणि टोमॅटो पण टाकलेला आहे. परतून घेतल्यानंतर जी भिजवलेली मुरमुरे आहेत ते टाकलेलं आहे. परतून घेऊया आणि कमी गॅसवरती झाकून ठेवायचा. एकदम मस्त सुशला बनून तयार होतो. आणि संगसंग माझी खूप सारी कामं इथं झाली, तुम्ही बघितलं असेल. कुकर कढया जे इथे मी ठेवलेलं होतं सगळं मी खालच्या साईडला ठेवलेलं आहे, कारण किचन काउंटर खूप पसारा वाढतो आणि घ्यायलाही खूप अवघड जातं इथं, म्हणून खाली ठेवत असते मी सगळं जेही स्वयंपाक बनतो. इकडे चहा पण उकळलेला आहे, सुशेला पण बनलेला आहे आणि जेही पसारा होता थोडाफार मी काढला. तर चहा बनलेलाच आहे, तर अगोदर मी चहा घेते आणि इकडे सुशेला पण एक वेळा मी परतून घेतलेला आहे आणि दिनेशला पण दिलेला आहे. आणि बाकीचं जे आहे तर टिफिनमध्ये भरायचं आहे. आणखीन मला देवपूजा करायची आहे, खूप सारी कामं या वेळेत आहेत. म्हणजे मॉर्निंगला गोंधळ असतो, म्हणजे 10 वाजेपर्यंत किचनची कामं, देवपूजा इतकंच होतं. मग त्यानंतर जी पुढची कामं आहे ते भांडे, कपडे मशीनला लावणं आणि जीही थोडीफार कामं आहेत म्हणजे सगळे ओले टावेले इकडे तिकडे ठेवलेले असतात, सगळे शोधणं, उन्हाला घालणं, ही कामं ती कामं खूप सारं होऊन जातं. तुम्ही म्हणत होता ते तुझ्या कानातले खूप छान आहेत, किती ग्रामचे आहेत ते? तर हे कानातले 3 ग्रामचे आहेत ताईंनो आणि याची डिझाईन पण खूप छान आहे, म्हणजे मला खूप आवडलेली होती. मी असंच गेलेली होती, म्हणजे घेण्यासाठी आम्ही गेलेलो नव्हतं, पण जेव्हा मी बघितली डिझाईन बनवून ठेवलेली होती तिथं आणि मला ती खूप आवडली. म्हणजे माझ्याकडे झुमके आहेत आणि जे अगोदरचे कानातले ते पण आहेत, पण ते डिझाईन मी जे आहे ना पुस्तकात वगैरे असं ते सोनार दाखवतात ना की पुस्तकामध्ये बघा आणि पसंत करा आणि मग तेच तशा पद्धतीनेच आम्ही बनवतो, पण ते मला समजलं नाही. झुमके तरी असे झालेत ना पूर्ण खांद्यापर्यंत आलेले आहेत, <laughs> इतके मोठे मोठे आहेत, मी कधीच घालत नाही ते झुमकेसुद्धा. तर ही जी कानातले आहेत ना मला पसंत खूप आले होते, म्हणजे बनवून ठेवलेले होते म्हणून ते मी घेतलेले आहेत, खूप आवडले मला आणि खूप छान याची डिझाईन आहे. तुम्ही म्हणत होता की ताई जवळून दाखवा, तर हो मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला जवळून दाखवेन की कानातल्याची डिझाईन कशी आहे. तिकडे दिनेशला सुशेला दिलेले मी चहा घेतलेला आहे आणि आता मी अगोदर देवपूजा करून घेते. म्हणजे ना दररोज मी म्हणत असते की लवकर आवरायचं, म्हणजे एक डोक्यात चालत असतं की 9 वाजेपर्यंत ही कामं आवरायची, 10 वाजेपर्यंत ही कामं आवरायची आहेत. पण असं होतं ना की छोटी छोटी कामं खूप सारी होऊन जातात, त्यामध्ये भरपूर वेळ जातो आणि मदतीला पण कोणी नसतं. म्हणजे दिनेश पण सुट्टी दिवशी गॅरेजला जात असतो दिवसभर, त्याच्या जरा होत असतात. तर म्हणलं आपलं तरी काम देऊ नये, कारण खूप म्हणजे तिकडे इकडे पळपळ खूप होतं त्याचं पण. म्हणजे सुट्टी दिवशी खूप सारे मुलांना मी बघितलेलं आहे की निवांत झोपतात 10 वाजेपर्यंत, मग उठल्यानंतर जेवण खाणं करणार, मग त्यानंतर कुठेतरी बाहेर फिरायला जाणार, खूप एन्जॉय करत असतात. पण दीपक असो दिनेश असो, सुट्टी दिवशी तरी एन्जॉय नाही, एक्स्ट्राची कामं लागत असतात त्यांना. गॅरेजकडे जायचं, मम्मीचं काम ऐकायचं, पप्पाचं ऐकायचं, बाबांचं ऐकायचं, सगळ्यांचं वेगवेगळं असतं, तसं होत असतं यांना. त्याच्यामुळे मी विचार करते की घरची तरी कामं मुलांना लावू नये, म्हणजे जे मला जमतात ते कामं मी करते, जे मला जमत नाहीत, माझ्या डोक्याच्या बाहेर आहेत, अशा कामामध्ये मी मुलांना घेत असते आणि ते स्वतःहून येतात पण मम्मी तू काय काय करते, म्हणजे इथे तुम्हाला वाटेल की तू स्वतःच मुलांची तारीफ करत आहे तुझ्या, तर खरं सांगते मी दुसऱ्यांच्या मुलांना बघते आणि माझ्या बघते. आता दीपक दिनेशचे मित्रच मी बघत असते, घरामध्ये कसलीच मदत नसते त्यांची, बाहेर फिरणं खेळणं हे ते चालू असतं. पण दीपक दिनेश असे आहेत ना की मुलीसारखे कामं, सगळी छोटी मोठी कामं जे घरातले असतात, ती किचनची असो, बाहेरची असो किंवा कुठलीही कामं असो, सगळ्या कामामध्ये परफेक्ट आहेत, सगळी कामं करतात हे मुलं. अगोदर तर शेजारच्या ताई दीपकला हसायच्या की सतत सतत किचनमध्येच असतो, किचनचीच कामं आवरतो, मम्मीचीच मदत करत असतो, हे बाहेरची कामं काय करणार, मम्मीचं पदरच धरून राहतो.
असं म्हणून खूप साऱ्या ताई हसलेल्या आहेत. पण जेव्हा दीपक मिलिटरीमध्ये गेला ना तेव्हा मी <laughs> खरं सांगते सगळ्याच्या तोंडावर मारल्यासारखं झालं. म्हणजे ना असं नाही की मुलं स्वयंपाक करतात किंवा किचनची कामं करतात मग ते दुसरं काहीच करू शकत नाहीत. तर एक एक असतात की त्यांना म्हणजे अनुभव नसतो, वेड्यासारखं दुसऱ्यावर हसणं बोलणं हे सुरू असतं. तर तुमच्याही शेजारी पाजारी अशा काही ताई असतील, असे काही लोक असतील तर त्यांना इग्नोर करा. पण मुलगा असो मुलगी असो, मला वाटतं सगळ्यांना सगळी कामं परफेक्ट आली पाहिजे. ते घरची असो बाहेरचे असो कुठलेही असो, म्हणजे सगळ्यांचे विचार थोडेसे वेगवेगळे असू शकतात, पण माझे विचार तरी असे आहेत. तर असो ताईंनो, तुम्हाला बोलत बोलत मी खूप सारी कामं आवरली. देवं उचलून मी किचन काउंटर आणून ठेवले, देवाला मी पुसून घेतला आणि कळशाचे तांबे मी काढलेले आहेत. बघू शकता एकदम रंगबेरंग झालेला आहे यांचा. तर मी इकडे भैया पावडर घेतलेले आहे आणि भैया पावडरनं मी हे सगळे तांबे अगोदर क्लीन करून घेतले. छान चमक येते आणि स्वच्छ पण राहत आहेत. म्हणजे पितांबरीपेक्षाही मला भैया पावडर ठीक वाटते, म्हणजे जास्त केमिकल नाही आहे, हाताला पण तितका परिणाम होत नाही आहे आणि तितकी महागी नाही. म्हणजे पितांबरीपेक्षाही अर्ध्या पटीनं कमी रेट आहेत भैया पावडरचे. तर मी 5 पॉकेट मागवलेले आहेत. तर इकडं सगळेच तांबे मी क्लीन केलेले आहेत आणि धुवून घेते. आणि दिनेश इकडे तोपर्यंत टिफिन भरत आहे. तर म्हणलं मी आता देवांना स्नान घालते, तोपर्यंत हे जे तांबे मी क्लीन केलेले आहेत ते मला कॉटनच्या कपड्यानं पुसून दे. म्हणजे संग संग पुसलं ना या तांब्यांना पाण्याचे डाग पडणार नाही आहेत. तर इकडं सगळेच मी धुवून घेतले. बघू शकता एकदम सोन्यासारखी चमक आलेली आहे यांना. तर दिनेश सगळी पुसून देईल तोपर्यंत मी देवाला स्नान घालते. म्हणजे लेट खूप झालेलं आहे. मी विचार करत आहे आजकाल की धावपळ होते धावपळ होते म्हणून मी देवांना नंतर पूजा करायची, निवांत करायची, या नादामध्ये ना 10-11 वाजत आहेत. त्यामुळे जे अगोदर मी करत होते, म्हणजे अगोदर ना मी 7 वाजताच पूजन करायचं, म्हणजे बाकीची कामं थोडीशी मागं पुढं झाली तर काही हरकत नाही, पण अगोदर देवपूजा करायची, किती का धावपळ होणार. पण आता मी निवांत करण्याच्या नादामध्ये खूप लेट करत आहे. तर म्हटलं आता अगोदरसारखंच करायचं, म्हणजे जसं डाळ लावलं इकडं भात लावलं, दोन्हीकडे ते शिजत राहतं तोपर्यंत देवपूजा करायची. थोडीशी धावपळ होते पण सगळं वेळेत तरी होईल, कारण वेगळ्या कामाला मला वेळ भेटे ना असं होत आहे. तर बघू शकता इकडं उतरणी मी लावलेली आहे, एकदम सोन्यासारखी चमकत आहे. आणि देवाने स्नान घातलं, देवपाट्यावर विराजमान केलेलं आहे, हळदी कुंकू चंदन वाहिलं, फुलं वाहिलेली आहेत. आणि इथं रांगोळी न काढता आज मी फुलं ठेवली. खूप सारी फुलं आहे झेंडूची, म्हणजे खूप सारी फुलं घेऊन आले होते जेव्हा गौरी आगमन झालेलं होतं. ते फुलं मी तसंच फ्रीजमध्ये ठेवले आणि फुलं खूप मोठी असतात, देवाच्या डोक्यावरही बसत नाहीत, म्हणून मी अशा पद्धतीने पायरीवर ठेवते, खाली ठेवते. देवाला फक्त मी स्वास्तिकचीच फुलं वाहत असते. तर देवपूजा झालेली आहे, तुळशीपूजन उमरापूजन झालेलं आहे. आणि जे देव पुसायचे कपडे आहेत ते मी इथं दरवाजाच्या मागे ठेवलं. म्हणजे अगोदर काही ताईंच्या कमेंट येत होत्या की ताई कुठं ठेवते ते दाखव, तर तिथं ठेवत असते. परत एक लाईट मी लावलेली आहे देवाऱ्यामध्ये, जी मोठी आहे पण खूप मोठी होती, मी नंतर ते पण बंदच केलेली होती. तर बाबा आंघोळीला आले, त्यांची आंघोळ झाली, जेवण खाणं झालं आणि कपडे मशीनला लावले. पण एक गोंधळ झाला ना, ते पाईप कुठून म्हणजे लिकेज झालं, पूर्ण घरभर पाणी झालं त्या मशीनचं. मग ते काम मात्र मला आज एक्स्ट्रा लागलं. पूर्ण हॉल भरलेलं होतं पाण्यानं. मी मशीन बंदही केलेली, म्हणजे मी त्याच वेळेत वरती गेलेले होते.
ते येईपर्यंत सगळीकडे पाणीच पाणी झालं. पायपुसण्या जे ठेवल्या त्या सगळ्या भिजून गेल्या. म्हणजे हे काम मात्र म्हणजे या कामामध्ये काम आणखी एक वाढलं. तर पायपुसण्या मी इकडे बाहेर आणल्या, सगळ्या धुवून मी इथं टाकलेल्या आहेत. म्हणजे काही कपडे म्हणजे पूर्ण हॉल मी पुसून घेतलं नाही कपड्यांना, त्यामुळे हे पण इकडं मी धुवायला आणलेले आहेत आणि बाकीचे कपडे सगळे मी उन्हाला टाकलेले जे मशीनमध्ये धुवून झालेले आहेत. तर पायपुसण्याही आता व्यवस्थित वाळतील, कारण वातावरण छान आहे आता. जसं गोदडी वगैरे धुवलं तरी पण चालतं. म्हणजे आता दसऱ्याची साफसफाई आपली सुरू झालेली आहे. जर आपल्याकडे जास्त काही अंथरण पांघरण आहे, धुवून एका रूममध्ये ठेवलं तरी पण चालतं, कारण नंतर ऊन पडो न पडो, एकतर पावसाळा आहे, वातावरण आता ठीक आहे. तर इकडं पायपुसण्या सगळ्या धुवून मी इथंच गेटवरती टाकल्या, म्हणजे ऊन तिथं छान येतं आणि बाकीचे कपडे इकडं वाळत आहेत. तर असो ताईनं, हाच होता छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.